नमस्कार मंडळी, मालिका विश्वातील अशा बऱ्याचशा मालिका आहेत की ज्या मालिकांनी प्रेक्षकांना अक्षरशः डोक्यावर उचलून धरलं. मात्र या मालिका बंद केल्यामुळे मालिकेचे चाहते खूपच नाराज झाले होते. अशातच आता प्रेक्षकांची आवडती आणि काही दिवसापूर्वीच बंद झालेली लोकप्रिय मालिका पुन्हा एकदा प्रेक्षकांच्या आग्रहाखातर सुरू केली जाणार आहे. ही मालिका म्हणजे सन मराठीवरील तुझी माझी जमली जोडी. लोक आग्रहाखातर ही मालिका पुन्हा एकदा सुरू करत आहोत असं म्हणत सन मराठीने ही मालिका 29 ऑक्टोबरपासून सोमवार ते शनिवारी दुपारी 3 वाजता प्रसारित करण्याचा निर्णय घेतला आहे. ही मालिका पुन्हा एकदा प्रसारित होत असल्याने प्रेक्षकांमध्ये आनंदाचं वातावरण पाहायला मिळतंय. सध्या सन मराठीवर वेगवेगळ्या धाटणीच्या नव्या मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येत आहेत. तर तुम्हाला सन मराठीवरील मालिका आवडतात का हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.